Shivsena आमदार अपात्रता प्रकरणी आता निकाल हा उद्धव ठाकरेंच्या विरोधात गेलाय. तर त्याविरोधात आता ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये जाण्याची तयारी सुद्धा केली आहे. तर शरद पवारांनी सुद्धा या निकालावर सवाल उपस्थित केलाय.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बाजूनं निकाल लागलाय. विधानसभा अध्यक्षांनी एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांविरोधातील अपात्रतेची याचिका फेटाळून लावली आहे. तसंच प्रतोद म्हणून भरत गोगावले यांची नियुक्ती देखील नार्वेकरांनी वैध ठरवली आहे. या निकालावरून आता राजकारण तापलंय. उद्धव ठाकरेंनी आगपाखड केली आहे.
आजच्या निकालामुळे एक गोष्ट आणखीन जरा प्रश्नांकित झालेली आहे की लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच, पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याच्या ऐवजी पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला.
राज्यातील सत्ता संघर्षावर निकाल देताना सुप्रीम कोर्टानं काही महत्त्वाची निरीक्षणं नोंदवली होती. तोच मुद्दा उद्धव ठाकरेंनी या निकालाच्या पार्श्वभूमीवर अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलाय. सुप्रीम कोर्टाचा निकाल डावलण्यात आल्याचा आरोप ठाकरेंनी केलाय.
शिवसेना कोणाची, शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं, एवढे स्पष्ट स्वच्छ आहे. पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला. म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायच चुकलेला आहे.
शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयावर शरद पवार यांनी शंका उपस्थित केली आहे.
सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन ही तिला पूर्णपणानं बगल द्यायची भूमिका या जजमेंटमध्ये घेतलेली आहे आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टामध्ये जायला शिंदे यांना, उद्धव ठाकरे यांना अतिशय चांगली केस आहे अशा प्रकारचं प्रायमा फेसी चित्र त्या ठिकाणी दिसते.
या निकालावरून निर्माण झालेल्या वादावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्टमध्ये असेल, ज्या ज्या व्यक्तीला असं वाटत असेल की त्यांच्या फंडामेंटल राईट्सचं कुठेतरी अवलंघन झालं असेल अथवा एखाद्या ज्युडिशियल किंवा क्वाझाय ज्युडिशियल अथॉरिटीनी एखादा निर्णय नियमबाह्य अथवा घटनाबाह्य दिला असेल तर ते कोर्टात जाऊ शकतात, त्यांचा अधिकार आहे तो.
विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेप्रकरणी निकाल दिला असला तरी आता यावरून पुन्हा एकदा कोर्ट कज्जा सुरू होणार आहे. उद्धव ठाकरेंनी या निकालाविरोधात कोर्टात दाद मागणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता पुन्हा एकदा हा वाद कोर्टात जाणार आहे. Bureau report, news18 Lokmat.